काय हो अण्णा, कुठं गेले होते?
ते सप्त्याची मीटिंग होती.
झाली का मग?
आज झाली पण सगळी मचमच हो. एक गाव 12 भानगडी ते म्हणतात ना, तसे कोण काय बोलत होतं कोण काय.
सरपंच पदाला उभं राहायचंय तुम्हाला असं ऐकलं मी आता.
ते पाहू पुढचं. पण आता सप्ताह आणि यात्रा जर आनंदात पार पडली ना ज्या माणसाने नेतृत्व करून, तर त्याला बिनधास्त लोक सरपंच म्हणून निवडून देतात.
हा.
हा माझा अनुभव आहे.
अहो सगळं मान्य आहे, पण तुम्हाला ते कामं जमणार आहेत का?
हम्म.
तुम्ही मागं पण मागच्या पंचवार्षिकला होते, आता या पंचवार्षिकला तुम्हाला लोकांनी पाडलं, मग तेच कामं करायचे का परत?
जाऊ दे पाडू दे, पण माझी जेवढं चांगलं करता येईल ना तेवढं करावं. लोक पाडू ना पाडू, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करावं.
अहो अण्णा, पण घर घालू धंदे होतात ना. किती खर्च केला तुम्ही मागच्या पंचवार्षिकला निवडणुकीच्या वेळेस?
आता मग खर्च तर थोडाफार करावाच लागणार आहे ना हो.
मला पार ते ग्रामपंचायतची हे आली की लगे नको नकोच होतं घरी, नुसते माणसं पार्ट्यान दारून त्यातच जातं सगळं.
नाही नाही नाही, ते बंद केलं आता.
काय बंद केलं?
दारू बिरू, हे बाय, दारू पाजणं आणि पैसे वाटणं हे बंद करून टाकेले.
आणि तुम्ही बी ना त्या नेत्या लोकांच्या माग माग हिंडणं बंद करा. ते राजकारण काय आपल्या घरात राजकारण होईल हे व्हायचं एका दिवशी.
नाही नाही, बरं तुझं म्हणणं आहे. आणि आता मला दव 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 सण नाही होत. नाशिकला आणि पुण्याला आणि बॉम्बेला जायचं, मंत्रालयात जायचं, ते बंद करून टाकले मी आता. त्याच्यामुळे तर माझं हे आहे ना.
जेवण केलं का तुम्ही?
जेवण केलं ते गणपतच्या तिकडे जेवलं दोन चार घास.
का बरं घरी जेवायचं ना.
घरी आता गोळी खायसाठी आलो मी, गोळ्या संपल्या ना.
शिल्पा, अहो माझ्या पण बीपीच्या गोळ्या संपलेल्या होत्या, आता त्यांना फोन केला होता, त्यांनी पाठवल्या का नाही काय माहिती, या विकीला विचारावं लागेल. शिल्पा.
आणि विकीला बी मी तसं बोलता बोलता बोललो होतो, पण मग आणल्या का नाही काय माहिती.
हा बोला ना ताई.
हा काय करते बाई?
बसली होती, लोळत होती.
स्वयंपाक झाला का?
कधीच झालंय.
काय भाजी केली? म्हणजे मी तसं मी जेवण करून आलो तसं, पण सहज विचारलं.
शेवगाच्या शेंगा. खाणार नाही का तुम्ही?
नाही नाही, जेवलो मी त्या गणपतच्या तिकडं.
अच्छा.
बरं ते विकीला सांगितलं का आमच्या गोळ्या आणायला, अण्णांच्या माझ्या?
हो, आणलेल्या गोळ्या.
मग गोळी खायसाठीच आलो मी.
आणलेल्या आहेत ना?
कुठे गेलं विकी कुठे?
हा तेच. विकी कुठे?
आहे ना घरात.
मग सांग ना, गोळी सांग त्याला, नाही तर बोलव त्याला, आणल्या का नाही.
विकी,
आहे आहे.
बाई दोघं नवरा बायको नुसते घरात बसत आहे.
काय का?
यांना असं वाटतच नाही का घरा बाहेर मोठे माणसं बसलेले आहे, येऊन बसाव का काय?
ये इकी, ये इकी.
काय हा बोला ना.
ए पोरा बस इथे.
आराम करत होते ते, कामावरून आता चालले.
बोला ना, काय म्हणता?
काय कामावरून आता चालेल, इथं बसतो खाली.
अरे काय नाही, मी जेवण केलं त्या गणपतच्या तिकडं, पण बीपीची गोळी आहे ना म्हणलं, मग गोळ्या तुला बोललो होतो ना गोळ्या संपल्या, पण अजून गोळी पण दिली नाही ना.
हा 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 आहे ना का, आणल्या ना गोळ्या?
म्हणजे तिला विचारतो का आणल्या का?
घरात आहे, घेऊन येऊ का?
मी गोळ्या आणल्या का तिच्याकडे देतो ठेवायला, कोणत्या टायमाला कोणती गोळी आहे.
अरे पण तू तुझ्या बापासोबत एवढा उद्धटवाणी काय बोलतो?
हा हा हा.
तुला आई नाहीये, बापाला जरा प्रेमाने बोलावं. अण्णा मी आणल्यात गोळ्या, आणल्या आणि तिच्याकडे दिल्या आणि हे केलं, जरा प्रेमाने बोलायला शिकाव, बाप येतो.
ते मला म्हणले की तुला सांगितलं, मग मी त्यांना म्हणलो मी आणल्या आणि तिच्याकडे दिलं असं
हम्म.
आज ते एवढं शांततेने बोलते तरी तुम्हाला राग येतो.
सांगितलं.
काय बोलले ते?
नाही नाही बोल.
तुला काय एवढं हे होतं? पोरगा आमचं आहे का तुझं आहे ते?
हा पण आता ते शांततेत सांगते, तुम्ही तर त्यांच्या भोळेपणाचा फायदाच घेता.
अगं बाई, तूच नवरा भोळा बिळा दिसतो काय तुला?
हा.
आम्हाला माहितच नाही आमचं पोरग कसं आहे.
बरं ठीक आहे, तुम्हाला गोळी पाहिजे ना, मी आणून देते.
हा.
दे गोळी आणून दे अण्णांना.
देऊ का लगेच?
हो, आणून दे.
लगेच भांडायला सुरू होता.
लईच अवघड आहे बाई, लईच अगोचर बायको आहे भाऊ तुझी. नुसती तिच्या अंगामध्येच येतं लगे, नुसतं अंगात येतं.
ते झाले, आपलं पोरगा चांगला आहे ना रे मरत.
पण तू आहे ना ताई लई ना, म्हणजे ती थोडं काय बोलले की तू लगेच आहे ना हे करून घेते.
ती जरा आहे ना, ती क्रॉस करायला पाहते असे भानगडे.
आई आता नवीन लग्न आलंय, मग जीव आहे बायकोचा नवऱ्यावर.
हा, म्हणजे आम्ही पागलच आहे एवढं तुम्हाला तर 10, 20, 20, 25 वर्ष सांभाळायचं. काल तुमच्या बायका आहेत आणि तुम्हाला जीव लावतो आणि आम्ही एवढा दिवस काय केलं?
मग तुझ्यावरचं कुठं प्रेम कमी झालंय? अण्णांवरचं कुठं प्रेम कमी झालंय?
नाही, आहे आहे माझ्यावर तर करतो तो.
मग अण्णांना जीव लावतो, तुला पण जीव लावतो.
कळतंय बाबा तुमच्या पुढं पुढं.
तेव्हा आणल्या पाय.
जरा घ्या गोळ्या.
दे.
घ्या.
आणि त्या गोळ्यांना पाणी.
देते ना, घ्या तर गोळ्या हातात.
बया, तू तर डायरेक्ट काढूनच आणले पाणी, आण पटकन.
दे अण्णा, गोळी घ्या.
आता गोळ्या हातावर मांडल्या आणि पाणी द्यायचा पत्ता नाही.
अगं पाणी पण घेऊन यायचं शिल्पा.
नाही पण
हा, देऊ राहिले ना.
हे सांगू का
का रे, ह्या वेळच्या बीपीच्या गोळ्यांची साईज छोटी आली का काय?
हो, कंपनी बदलली आहे फक्त.
कंपनी बदलेला असेल त्याला काय होतं?
हा का?
हो, ते कसं आहे, नेहमी ना गोळ्या हे होत राहता ना, नवीन एक्सचेंज वगैरे, मग त्याच्यामुळे
हा का?
मी काय म्हणतो
जशी कंपनी येईल तसं.
हा हा.
वहिनी, मी काय म्हणतो, आता गोळी देताना काही जाणवलं का? तिनं काय केलं माहिती आहे का? घ्या गोळ्यामध्ये असा झटका
घ्या पाणी.
आणि मला
झटका मार.
घ्या ना तुम्ही दोघं घ्या ना.
अहो अण्णा तसं नाही, झटका नाही, तिने दिला असं घ्या बुवा गोळ्या.
हा,
थांबा अण्णा, मला घेऊ दे.
नाही, मला थोडा डाऊट आला बाबा, रागा रागा दिल्या काय, बाकी काही नाही.
नाही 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 अण्णा, मी जसं जीव लावतो ना तुम्हाला तसं ती पण जीव लावती.
नाही, माहिती आहे ना कोण काय म्हणतो.
त्यांना माझं फक्त फटका तोंड दिसतं, बोलते म्हणून त्यांना.
अगं नाही, तू जरा आहे ना असा झटका मारून दिला म्हणून म्हणतो मी.
फटका नाही
अण्णा
घ्या गोळी घ्या तुम्ही.
हो, मी दिलं असं आल्ला दिलं.
घ्या गोळी घ्या, जाऊ दे, गोळी घ्या, गोळी घ्या.
खोकला खरंच येतो का नाटक आहे का?
अगं अरे, तुझ्या बायकोला काही लाज वाटते का नाही?
ए
बरोबर.
अहो, त्यांचं किती दिवसाचा खोकला आहे.
पाणी जरा गरम.
म्हातारा माणूस हे होत राहत.
ए, पाणी कुठलं आणलं? मडक्यातलं नाही आणलं का?
ये इकडं. हा, मडक्यातलंच आहे.
नाही ना, हांड्यातलं पाणी आता काय सांगा.
अहो, मडक्यातलं पाणी आणलंय मी.
अरे ते गार नाही ना.
लईच लय अगोचर आहे भाऊ तुझी बायको लई.
पाणी गार नाही म्हणून बोलतो, बाकी काही राग नको येऊन देऊ.
तुला सांगते, बार तिला काही बोलायला गेलं का ती उलटूनच बोलती.
ते कसं थोडं
अहो, आपलं आता जनरल बोलणं चाललंय ना, आपण काय बोललो का आता?
तुला मी सांगितलं ना शिल्पा ताई आणि अण्णांचं आहे ना पुढं पुढं बोलायचं नाही, ऐकून घ्यायचं.
ऐकते मी.
हा, इथून पुढे लक्षात ठेव.
बरं जा घरात करा आराम, जाय तू बी.
बरं ठीक आहे, चल येऊ अण्णा मी.
हो ये.
हो.
अण्णा बसा तुम्ही, मी गायांचं शेण काढते तोपर्यंत. हा हा हा.
हा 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 मी जरा आराम करतो आता, पाठ लावून बस.
ऍक्शन.
यायला काय झालं असेल तर उघड पोट नुसतं आटून येतं. आता कनी जरा संडास बी लागली, संडासला जाऊन येतो. अरे देवा बाबा, चला तर एवढं टायमावर खाणं जेवण, गोळी गोळी घ्यायलाच थोडंसं टाइम झालता आज. बरं झालं बादली पण भरेल. बापरे, आयला घरात संडास बाजूला होतं गड्या, आता ते बाहेर आहे ना, अशा वेळेस काम पटकन जातं आलं.
वाटतं बा. पोटात बी आटून येऊ राहिलं बाबा, पोट बी गडगड वाजू राहिलं, संडास बी वहिना लवकर. रे देवा. अरे बापरे, आईला परत संडास येऊ राहिली काय होतं? परत जावं लागलं. नाही बा, आईला काय झालं असेल तर गोगाड्या पूर्ण पूर्ण पोट आटून येतं आणि संडास थोडी थोडीच होती एकदम. बरं संडास बी अशी निबर होऊ राहिली ना, आता काय करावं? डॉक्टर इकडे बोलावं काय गाड्या परत.
अयो अण्णा, अण्णा बाहेर निघा अण्णा. ऐ गं अण्णा बाहेर निघा अण्णा.
काय आता?
अहो बाहेर निघा ना पटकन, माझ्या पोटात कसतरी झालं अण्णा.
काय झालं?
सरका पटकन, पटकन बाहेर हो, पटकन बाहेर हो.
ए अरे माझी संडास अजून पूर्ण होईना ना.
आई गं, आई गं. आ,
आईला काय ताप झाला बा आता.
आ,
ए, आवर लवकर. ओ वहिनी, वहिनी आवर.
आ, आ. अहो थांबा 2 मिनिटं.
अरे आवर या बा, मला आहे ना चड्डी सुद्धा. चल बाहेर.
आई गं, आई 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 गं, आताशी बरं वाटलं बुवा.
आता.
आई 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 गं. अण्णा अण्णा पटकन बाहेर या, अण्णा अण्णा.
ए काय आता?
अण्णा तुम्ही बाहेर या, मला लय कसतरी होतंय. अय्यो
ए तू बाहेर जा, बाहेर जा संडासला.
नाही नाही नाही, अहो अण्णा तुम्ही बाहेर निघा पटकन.
ए अरे मला लय तकलीफ हो राहिली ना.
थांबा थांबा हो अण्णा.
अरे बापरे.
आई गं,
ए ए ए
आई गं,
असंच पाहिजे ना यांना. लय चांगलं चांगलं खायला लागतं ना. हे करून दे शिल्पा, ते करून दे शिल्पा. घ्या आता चांगली जिरवली यांची.
गोळी ना काहीतरी हो राहिलं का नू?
आई
अरे, बाहेर.
आ, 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 आई गं.
ए मी आहे ना ए बाबू, आता बाहेर जातो का? आता पुन्हा बादली भरून आणावं लागेल.
अण्णा हालत खराब झाली हो.
काय झालं? चल दवाखान्यात जावं लागेल आपल्याला रिक्षा करून.
तुम्हाला एक सांगू का अण्णा?
हं?
आई गं, आई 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 आई, आई, सरका, सरका, अण्णा, सरका, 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 अण्णा, सरका, आई गं, आई.
अरे ए मी पुढं, मी जाऊ का घरी पुढं?
आ.
या बा, मला परत जाऊशी वाटू राहिलं, आता काय करू? या बाई, या बाई, चड्डी खराब होईल, याच्यावर काय होणार नाही ना.
अण्णा, लयच घाणे अण्णा तुम्ही.
काय करणार मग आता? नाही नाही, दवाखान्यात जावं लागेल आता, काय करते?
अहो अण्णा, मी काय म्हणते ऐका ना.
हं.
हो, आपल्या दोघांना जुलाब लागले, कशाला लागले असतील?
काय नाही हो.
तुम्हाला सांगू का?
सांग ना, एखाद्या भारी डॉक्टरचं नाव सांग.
मला तरी नाही नाही, हा बरं, डॉक्टरकडे आपण नंतर जाऊ.
मग? हं.
मला तरी वाटतं सुनबाईने सकाळी दिलेल्या गोळ्या बीपीच्या नव्हत्या, आपला बीपी कायमचा वाढायचा होता.
काय? बरोबर बरोबर. तुला म्हणलो कंपनी पाय, आता तू 12वी शिकेल, मी 5वी शिकेल, मला काय कंपनी समजती?
हो ई, अण्णा,
बरं, तकलीफ बाकी सारखीच हो रे बाय. माझं आहे ना या इथं दुखत असं.
खाली करा ते अण्णा कपडे.
नाही सांगतो तुला.
मला हा कपडे वर करून दाखवता का आता? आई गं.
अरे नाही जाते, जाऊ दे.
हा.
ए, दवाखान्यात चला आता, घरी तरी चल.
नाही, दवाखान्यात नाही, मी त्या शिल्पाला घोडे लावल्याशिवाय, तिला मी शिव्या दिल्याशिवाय, मारल्याशिवाय शांत.
म्हणजे घरात भांडण करते का आता?
अहो, जर काही जीवाचं कमी जास्त होतं, मी तिला बोलल्याशिवाय सोडत नसते. चला. आई ग अण्णा, आई, एक पाय गळाले ओ अण्णा.
हं. अरे मग ते जुलाबाचे कामच तसे राहते. अरे बापरे, मला तर या धड संडास बी होत नाही आणि तकलीफ होऊ राहिली हो.
काय करावं? शिल्पा, ए विकी, शिल्पा,
काय ग काकी?
डॉक्टरला फोन कर म्हणा भाऊ एखादा. अरे बापरे, पैसे.
एखाद्या डॉक्टरला कॉल कर, आमचे लई जुलाब लागले आम्हाला दोघांना पण.
अरे बापरे, कस काय?
अरे का
अरे
काय झालं तुम्हाला?
ग, तू त्या सकाळी गोळी दिली होती आम्हाला दोघांना,
इकडे आहे का तू खाली?
हा,
त्या गोळ्या कोणत्या दिल्या होत्या?
कंपनी बदलेली होती का?
तुमच्या बीपीच्याच गोळ्या होत्या ना त्या?
बीपीच्या होत्या, दाखव बरं आम्हाला.
काय झालं?
आण, दाखव ना.
आण आनंद, परत आण आनंद. ती कंपनी पाहायची एक कोण.
जाय, गोळ्या घेऊन येतो.
आण लवकर, दवाखान्यात पण जायचंय.
गोळ्या आणायला तू गेला होता का? थांबा हो, गोळ्या आणायला तू गेला होता का?
मला आहे ना, तू आणि का अण्णांनी सांगितलं ना गोळ्या घेऊन ये. मला एक काम आलं होतं, तर मग त्याच्यामुळे मला जमलं नाही, तर मग मी तिला सांगितलं होतं. आता तिने कोणत्या गोळ्या आणल्या मला ते पण माहिती नाही. मी तिला सांगितलं की अण्णांना गोळ्या लागताय तेवढ्या घेऊन ये बीपीच्या. काय झालं तुम्हाला?
मग कुणी आणल्या गोळ्या?
शिल्पाने आणल्या.
शिल्पाने आणल्या.
अरे बापरे, म्हणजे तू नव्हता गेला का?
शिल्पा,
नाही, मला नव्हतं जमलं अण्णा कामामुळं.
हे घ्या गोळ्या. काय झालं?
पाहतं पाय, ती कंपनी पाहतं कोणती कंपनी तर बदलेलच आहे.
याचे पाकिट कुठे याचे?
म्हणजे वरचा कागद कुठे?
तू डायरेक्ट रॅप ते पाकिट घेऊन ये ना त्याच्या गोळ्यांचं. तू अशा मोकळ्या गोळ्या का आणतीये?
ते दुसऱ्याच्या असं रॅप केलेलं होतं ना ते असं, तर त्याच्यामुळे ते पाकिट फेकून दिलं मी नंतर.
बरं धर ही गोळी, तू खाय बरं.
का बरं?
खाय ना.
नाही, मला थोडी बीपी, मी कशाला खाऊ?
अगं खाय ना, आम्ही दोघांनी एक एक खाल्ला, आम्हाला काय एवढी बीपी नाहीये. ती अशी कोणी खाल्ली चालते, उलट त्यात साखर असती.
मला ते
अगं
काय ना काय
हा.
काकू म्हणते ते खाय ना.
काय मग?
आजार लागायचे त्या नुसतं गोळ्या घेणार काय होईल होईल मला काही नाही.
नाही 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 नाही, खाय खाय. मला की नाही ना तुला खाऊन दाखवायला मला बघायचंय तू खाल्ल्याने काय होत.
नाही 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 नाही,
वहिनी वहिनी वहिनी, मी काय म्हणतो, हे बा ही गोळी आहे ना, हिला अर्धी आणि याला पण अर्धी दे.
त्यांनी नाही आणलेलं, तिने आणलेलं आणि तिला खाऊ दे धर.
मी नाही आणलं ना अण्णा.
हा का?
मला नको नको नको.
नाही नाही नाही, खाऊ दे. अगं नाही नाही, धर धर, खाऊन बघ.
अहो नाही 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 नाही, राहू दे ना, राहू दे.
अगं एवढंच खाय.
अहो मला भुरकण लाग.
काय होईल?
काय म्हणली?
बीपी होईल ना मला.
बुळकंड लागण म्हटली, बुळकंड.
बीपी बीपी.
अरे बाप,
बुळकंड म्हटली.
काय बोलली तू?
तुझ्या बायकोनी या गोळ्या बीपीच्या नव्हत्या आणलेल्या.
बुळकण लागायच्या गोळ्या आहे, तिच्या तोंडा वाटून शब्द बाहेर पडला.
अरे लाज वाटू दे तिला काही थोडीशी.
हा
अगं मी तुला अण्णांना बीपीच्या गोळ्या आणायला लावल्या, तू या कसल्या गोळ्या आणल्या?
अरे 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 अरे, जाणून बुजून आणल्या, जाणून बुजून आणल्या बुळकण लागायच्या.
का बर केलं का ग? तुला आई बाप नाही घरी? आ घरी आई बाप नाही तुझ्या?
हं?
त्यांना तू अशीच करती का?
अरे लाज वाट, लाज वाटाय पाहिजे ती लाज. सोन्यासारखे माणसं घरातले मारून टाकायचे विचार आहे का गं?
तू अशी ना इकडे बरं, समोर आहे माझ्या.
हं? नाही नाही, तिच्या तोंडात कोंबून फेकून काला दिली तोंडात.
शिल्पा इथं समोर आहे तू.
मला माफ करा, ते माझ्याकडून चुकून झालं त्या गोष्टी.
का बर चुकून झालं?
माफ करा.
जुलाबाच्या गोळ्या दिल्या तू म्हाताऱ्या माणसाला, खरंच बीपी वाढला असता, काही कमी जास्त झालं असतं मग?
तुम्ही मला एवढे त्रास द्यायचे म्हणून म्हटलं.
अरे काय हाल,
काय त्रास दिला तुला?
अरे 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 अरे,
घरातले काम करायला तुला त्रास झाला का? हा
याला त्रास म्हणती. पाय रे पाय.
आई बापाची येता काय तू? काय सोन्याच्या झुळ्यामध्ये झुलत होती काय?
नुसतं हे खायला दे, ते खायला दे.
अगं तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. एक काम सांगितलं तुम्हाला एवढा रोग येतो कामाचा.
बरं ऐक ना काकू, एक मिनिट मी बोलतो ना तिच्याशी.
अरे काय ऐकतो, तुला मारून टाकील एखाद दिवशी, तुला मारून टाकी.
शिल्पा तू इथे ये अशी समोर आहे माझ्या. हा मी बोलतो ना अण्णा, इथे ये तू समोर ये इथं माझ्या,
बोला, तिथूनच बोला.
इथं ये ना.
तुम्हाला दोघांना पण सांगते, बाडबिस्तर भरायचं आणि घराच्या बाहेर निघायचं. बाकीचं मला माहित नाही, तुम्ही मला घरात थांबायचं नाही.
मला माफ करा, मला माफ करा.
अगं
मी ना परत असं करणार नाही, मला माफ करून द्या.
हा तुला हम्म?
अगं तुला लाज वाटली पाहिजे. तू माझ्या काकूला आणि अण्णांना कोणत्या गोळ्या दिल्या? जुलाब लागायच्या, तू कोणत्या जन्माचं त्यांच्याकडून ना बदला घेऊन राहिली
अरे बाबा हिला ए मारून टाक तोंड.
मी असं गंमत म्हणून दिल्या होत्या.
गंमत म्हणून?
अरे बुटा आता मी हाणणं शोभत नाही, हाण हाण.
अगं माझ्या काकूला आणि अण्णांना काय झालं असतं तर मी कोणाकडे बघायचं होतं?
हा?
तुला शोभलं पाहिजे, लाज वाटते का तुला?
मला काय माहिती असं एवढं डायरेक्ट.
अगं जीव गेला असता जीव, एक लक्षात ठेव.
हम्म.
अजून पोटातला काय थांबाड नाही.
काय तकलीफ झाली आमच्या, आम्हाला देर भाव जायला माहिती राव. अरे बापरे.
तू कोणत्या जन्माचा बदला घेऊन राहिली माझ्या अण्णांकडून काकीकडून?
हम्म.
मी एक नुसती गंमत केली, मला नाही वाटलं एवढे हाल होतील यांचे.
गंमत, याला गंमत म्हणतं का? वास टाकील ना तर दात ठेवणार आहे तोंडामध्ये. पण मी काय म्हणतो, लोक नावं ठेवतील. सासऱ्याने हाणलं सुनाला. भाऊ
मला माफ करा आणि तुम्ही दवाखान्यात जा दोघं. आणि
तू माफ करायच्या लायकीची आहे का?
आम्ही आमचं बघू दवाखान्यात जायचं का नाही. आई गं.
हा लायकीची आहे.
काकी एक काम कर, तू आहे ना अण्णांना घेऊन ये ना दवाखान्यात जा. अण्णा जा तुम्ही दवाखान्यात, दवाखान्यात जा तुम्ही.
अरे बापरे, अरे दवाखाने जाण्यापेक्षा आहे ना घर सोडून जातो भाऊ मी, मला नको. अशी जर ही घात करीत असेल सासऱ्याचा, बापरे मला आता भीती वाटायला लागली हो तुमची,
अगं काय शिल्पा तू काय वागू राहिली? हा
मला भीती वाटायला लागली भो.
अहो मला काय वाटलं की असं एक गंमत म्हणून करावं की नाही केलं.
हे याला गंमत म्हणते का तुझ्या आईला? मला तोंड राहील कोणीकडं. हाण रे ना बुटाने, हाण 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 बुटाने.
नाही नाही मी बोलतो अण्णा. अगं पण मी तुला एखादं काम सांगितलं तर तू ते काम उलट का करती?
अरे काय बोलतो काय बोलण्यात दम आहे का तो आल्या?
हा
मी जातो रे. हाण हाण दोन्ही दोन्ही बुटाने हाण, मी जातो.
आज माझ्या अण्णांना आणि काकीला काय झालं असतं तर मी कोणाकडे बघणार होतो?
हा अरे अरे हिला मारून टाकायचा विचार आहे बाबा. आज गोळ्या देईल, उद्या झोपेमध्ये दगड टाकील दगड. आणि आमच्या चुप भाऊ.
अहो शांत बसा, मी काय मारून टाकणार आहे का तुम्हाला?
अरे मी मेला तो डोक्यात दगड टाकील. अशी अशी बायको, ही अशी बायको.
नाही हो, असं नाही का आता ते दिवसभर हे खा ते खा ते खा, मी एक गंमत.
माझ्याकडे पाहून बोल, त्या माझ्याकडे पाहून बोल तू.
बरं थांबा अण्णा, तुझ्या डोक्यात काय प्लॅनिंग काय चालू आहे नेमकी मला नेमकं काय सांग.
तुला मारायचं आहे, तुला मारायचं प्लॅनिंग आहे. बापाचं वाक्य आहे, तुला मारून टाकायचं प्लॅनिंग आहे. हिनं अगोदर हा.
मला आहे ना,
माझ्यावर इल्जाम लावते मी.
येईल ना गंमत पाय, तेच घडल. या बाय, मी घरात येणार नाही, मी चाललो आता. मला फोन नको करू.
मी चालली माहेरी, मी तुम्हाला बोलत असते.
मी पण चाललो आता. मार तिला, तिला सुधराव, मार नाही तर तुझ्या जीवाचा घात होईल बाबा.
जा वय निघून.
मी चाललो.